शाहूवाडी तालुक्यात गेली चार दिवस सतत पडणाऱ्या पावसामुळे शाळी नदीच्या उगमस्थानावर पाटबंधारे विभागानं बांधलेलं पालेश्वर धरण शंभर टक्के भरलंय. धरण भरल्यानं सांडव्यातून पाण्याचा विसर्ग नदीपात्रात होतोय. हे धरण भरल्यानं दहा गावातील शेती आणि पिण्याच्या पाण्याचा प्रश्न निकाली निघालाय. अल्पावधीत धरण ओव्हरफ्लो झाल्यामुळे शेतकऱ्यांमधून समाधान व्यक्त होत आहे. शाहूवाडी तालुक्यातील धरण क्षेत्रात पावसाचं प्रमाण वाढलंय. संततधार पावसामुळे नदी, नाले, ओढे भरून वाहू लागलेत. पालेश्वर धरण परिसरात पावसाचं प्रमाण जास्त असल्यानं आज सकाळी धरण पूर्ण क्षमतेनं भरून सांडव्यातून पाण्याचा विसर्ग शाळी नदीपात्रात होऊ लागलाय. सांडव्यातून पडणारं पाणी पाहण्यासाठी नागरिक आणि पर्यटक गर्दी करू लागलेत. धरणाच्या खाली धबधबा ओसंडून वाहू लागलाय. तसंच नयनरम्य दृश्य पाहण्यासाठी पर्यटक गर्दी करू लागलेत. धरण पूर्ण क्षमतेनं भरल्यानं उन्हाळ्यात शाळी नदी काठावरील शेती आणि पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मिटलाय. या धरणाच्या पाण्यावर जवळपास दहा गावं अवलंबून आहेत. धरणाच्या खाली छोटा धबधबा असून इथं वर्षा पर्यटनाचा आनंद घेण्यासाठी पर्यटक येत असतात. तालुक्यातील पहिलंच धरण शंभर टक्के भरून ओव्हरफ्लो झाल्यानं बळीराजातून समाधान व्यक्त होत आहे.